कनाळ गावच्या हनुमान बजरंग बलीले, मार्कंड्याच्या मार्कंडेश्वराले, शेगावच्या गजानन बाबाले, शिर्डीच्या साई बाबाले, कनाळ गावच्या हनुमान बजरंग बलीले दान पावले ओ.
या पोरी पाहिजे वैतागला रे बाबा. घ्या महाराज घ्या ना शांती मॅडम द्या.
नाव सांग बालका.
तुकाराम
शिर्डीच्या साई बाबाले. तुकाराम बालका, तुकारामाच्या नावानं दान पावले हो.
तुकाराम.
बाबा, तुम्ही तर जिवंत आणि तुमच्या नावाने.
आता जीवंत राम का कर म्हणतेस तर सर्व चिखली का बोंबा मारते. तू त्याची पोरगी त्या दारूवाल्या संग आहे म्हणून म्हणून ना मराठा पहिले शांती पाडून टाकतो.
नाही बाबा नाही. सांगून महाराज तुम्ही ऐका, तुम्ही नाही नाही का माझ्या आईच्या नावाने करा.
मायची मोठी फिकर वा तुले, मायच्या वतार गेलीस ना तू. घ्या महाराज घ्या.
अरे बालका, असा राग मनामध्ये आणू नकोस. अरे कन्याकुमारी पासून तर हिमालयापर्यंत पूर्वजांची शांती करत आलो मी.
कुवाच्या पोरगी शांती पाडता का जी बाबा?
अरे कन्याकुमारी म्हणालो, कन्याकुमारी नाही बालका.
हा असा असा हो
अरे मी मेलेल्या आत्म्यांना शांतीचा संदेश देत असतो. अरे तुम्ही तर जिवंत आत्मे आहात.
हो ना महाराज, तुम्ही काही करा पण अगोदर हिला शांत पाळा.
काय झालं या बालिकेला? आणि अशी ही नृत्यांगनेच्या वेशेमध्ये? अरे ही तर वेशभूषा मी इंद्र दरबारी बघितली होती, पण आज प्रत्यक्ष पृथ्वी तलावावर म्हणजे नाच गाण्याचा फंड मांडता की काय?
काय सांगू बाबाजी तुम्हाला, तिनं दूध विकता विकता होल्या घेऊन टाकलं.
हल्ल्या, अरे म्हणजे यमदूताचं वाहन.
नाही बाबाजी, गावचा सांड पकडलं सांड.
अरे म्हणजे तुझी तुझ्या म्हशीची येऊन पडली म्हणायची.
म्हशीची नाही, ह्या पोरीची. गावचा सांड म्हणजे तो दारूवाला.
अच्छा, म्हणजे सारे चित्र माझ्या डोळ्यासमोर येत आहे. बर बालका, तू जा आणि माझ्या मदिरेची व्यवस्था कर.
हा. मदिरा म्हणजे दारू का की बाबा?
अरे होय, दारू, कारण तो दारू विकतो ना, तर त्याचा दारूनेच पराभव केला पाहिजे.
हा, असं म्हणता बाबाजी? बाबाजी खूप ज्ञानी आहात तू.
अरे उठ तुकारामा, उठ, मला बालिकेशी थोडा संवाद साधू दे.
दूर हो माझ्या.
तुकारामा, अरे या बालिकेला कुठे घेऊन निघाला होता?
बोला बाबाजी. मी जातो बाबाजी म्हशी राखायला जंगलात, आणि मी जर गेल्यावर जर तो आला तर जंगलाला वनवा नाही लागला का? म्हणून पोरीला दिवसभर तिकडे घेऊन जातो. घरी नाचण्यापेक्षा तिकडे नाचायला म्हणतो.
वा वा वा, छान. तुकारामा, अरे आकाशाकडे बघ. अरे त्या राहूने तुझ्या घरामध्ये प्रवेश केला आहे.
कोठून शिरला जी बेटा हा,
अरे तो कौलाच्या फाटीतून सुद्धा शिरू शकतो रे बालका.
कोठून रस्ता भेटला जी आले.
आणि मोहिनी माता तर तुझ्या मुलीच्या अंगामध्ये संचरलेली आहे.
एकदम बरोबर महाराज. म्हणून पोरगी याला बावरल्यासारखी करते. बापाले मामा म्हणते. काही करा बाबाजी, पण हिला अशी शांत पाळा, अशी शांत पाळा की कधीच कुणा पुरुषाकडे पाहिलं नाही पाहिजे.
अरे त्यासाठीच तर तुझी मुलगी हवी आहे मला.
काय मुलगी
अरे तिच्या अंगामध्ये संचारलेल्या मोहिनी मातेला मला शांत करायची आहे.
असं म्हणता? ये पोरी ये, ये ये बाबाजीच्या पाया पड, बाबाजीच्या पाया पड.
मी नाही पडत पाया असल्या भांगुळ्यांच्या. असते
अपमान, घोर अपमान, या पांगुळ बाबाचा घोर अपमान. निघा बोल.
थांबा बाबाजी, थांबा थांबा, ती पडेल पाया पडेल. ये पोरी पाया पड, बाबाजीच्या पाया पड.
मी नाही पडत बाबा. असे असतात पांगुडे.
फालतू धंदे करायला मस्त समजते ना बाबाजी. हिला अशी शांत पाळा, अशी शांत पाळा, कधी कोणाकडेच पाहिजे नाही पाहिजे. कुवारी राहिली तरी चालेल, बापाला मामा म्हणते, बापाला मामा म्हणते. हा बर बाजू पाय पड, पड बाजू पाय पड.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
मला एवढं सांगा, लग्न अगोदरच असे आशीर्वाद, अष्टपुत्र सौभाग्यवती.
काळजी करू नकोस बालिके. तुकाराम,
बोला बाबाजी.
तुमच्या मुलीच्या आईचे नाव काय? अरे अगोदर तिला मला शांत पाडायची आहे.
जनी तीही अशीच कर, मोठ्याने फल फल करे बाबाजी. जरा त्या नावानं फुकारू टाका ना फुकट मध्ये.
जनाबाईच्या नावाने धान पावले हो.
बोला बाबाजी, काय राहिला जी अजून? हिची मावशी तशीच होती, तिचंही नाव सांगू म्हणता का?
आणि माझा बापही तसाच आहे.
अरे नाही नाही तुकारामा, तू जा आणि लवकरात लवकर माझ्या मदिरेची व्यवस्था कर. आणि एक गोष्ट विसरायची नाही बरं, पूजेचा सामान घेऊन ये.
हा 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 बरं बाबा ठीक आहे.
ठीक आहे? अरे निघ मग लवकर.
वसुधा बस, तू इथेच बस, बस इथेच बसून राहा मला येईपर्यंत.
नाही नाही बाबा, चला.
लक्ष ठेवा बाबाजी माझ्या पोरीवर.
अरे पूर्ण लक्ष ठेवतो बालिक बा.
बरं येतो मी. जय पांगुळ बाबा, जय पांगुळ बाबा.
आबा वसू बसली.
काय म्हणाला?
बर नको उठूच, बस बस बस.
वसुधा नाव आहे माझं.
बर ये वसुधा, अशी मिठीमध्ये ये. हा बाबा तुला मिठीमध्ये घेण्यासाठी आतुर झालाय, त्यासाठी तर तुझ्या बापाला बाहेर पाठविला.
सोड मला.
अगं वसुधा, अगं मी तुझा गोपाल.
गोपाल,
मग
तू आणि असं सोंग घेऊ?
अगं मग काय करणार, तुझा बाप तर मला काही भेटू देत नाही, मग त्यासाठी मला असं वेशभूषा करावी लागते.
बरं झाला तू आलास.
पण का सांगू वसुदे, तुझी माझी भेट झाली तेव्हाची मला रोज सपन पडते. असा सपनामध्ये बिलंगतो, असा बिलंगतो, आणि जो सुरू होते रे बापा, झिंग झिंग झिंगा झिंग झिंग झिंगा झिंग झिंग झिंगा झिंग झिंग झिंगा.
गोपाल, मला पण की नाही रोज स्वप्न पडतात.
तुले पण होते का मग झिंग झिंग झिंगाट?
झिंग झिंग झिंगाट नाही,
हा.
रोज की नाही
हाताला धरले या होते का?
हा, हाताला धरले या मग लगीन ठरले या, हाताला धरले या लगीन ठरले या.
कसा असा होते का?
हा,
मग तर आता आपल्याला लग्न करावंच लागल. परंतु तू या नर्तकीच्या वेशभूषेमध्ये खूप सुंदर दिसतेस ग वसुधा.
खरंच?
खरंच.
मग मी लावणी पण सुंदर करते.
अगं मग करून दाखव ना मला लावणी.
करून दाखव.
हो, बघायची आहे मला.
सुटली थंडी.